निकाल देखील या ठिकाणी समोर आल्याचं आपण बघतोय. तामिळनाडूचा मेगा exit poll जो आहे तो समोर आलेला आहे आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजपला 1 ते 3 जागा मिळण्याचा अंदाज आहे.
म्हणजे तामिळनाडूमध्ये सुद्धा एंट्री केली आहे भाजपनं.
एक एंट्री केली आहे.
खरं तर दक्षिणेचा सगळा प्रवास कर्नाटकातून झालेला होता भाजपचा, पण आजपर्यंत भाजपला तामिळनाडू सारख्या राज्यांमध्ये मोठं यश मिळताना दिसलेलं नव्हतं. अण्णामलाईंची जादू चालली आहे का असं बघावं लागेल. एका बाजूला आपल्याला दिसतंय तेलंगणात भाजपला मोठं यश मिळण्याची शक्यता होती आणि तेलंगणाचा सुद्धा एक्झिट पोल आपल्यापर्यंत पोहोचतोय.
तेलंगणा
तेलंगणात काय होतंय? तेलंगणाचा एक्झिट पोल, जशी उत्सुकता तुम्हाला आहे तशीच आम्हाला सुद्धा आहे. एक्झिट पोल मधून जसं आंध्रमध्ये एंट्री केली भाजपनं या निवडणुकीमध्ये, तसंच भाजपला 7 ते 10 जागा, अतिशय महत्वाचा म्हणावं लागेल, 7 ते 10 जागा तेलंगणामध्ये भाजपला मिळण्याचा अंदाज आहे.
काँग्रेसला 5 ते 8 जागा तेलंगणामध्ये मिळू शकतात आणि या त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर दक्षिणेवरती यंदा भाजपच्या वरिष्ठांनी विशेष मेहनत घेतलेली होती आणि त्याचा परिणाम कदाचित दिसून येऊ शकतो, पण त्याचा जो मेगा exit poll आत्ता क्षणाला समोर येताना दिसतोय, तेलंगणामध्ये भाजपला आपण जर पाहिला तर जागा चांगला मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसला 5 ते 8 जागा या ठिकाणी मिळू शकतात.
तेलंगणावर.